रयतेचा राजा शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा शिवजन्मोत्सव दिनानिमित्त ॲडव्होकेट ब्रह्मा माळी यांनी स्तुत्य उपक्रम राबवून आरोग्यम धनसंपदाचा दिला नारा. तर माजी आमदार जगन्नाथ आप्पा शिंदे यांनी घेतले छत्रपतींचे दर्शन. ॲडव्होकेट ब्रह्मा माळी यांच्या कार्याचे केले कौतुक. पक्षातील मान्यवरांच्या केल्या नियुक्त्या. 19 फेब्रुवारी म्हटलं की महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव. ठाणे जिल्ह्यात नियोजन समितीचे नवनिर्वाचित संचालक ॲडव्होकेट ब्रह्मा माळी यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने नांदिवली नजीक असलेल्या गजानन चौक येथे शिवजन्मोत्सव मोठ्या उत्साही वातावरणात साजरा केला. छत्रपती शिवाजी महाराज, अफजल खान यांचा हुबेहूब प्रतिमा रेखाटून छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाड्याचे वर्णन यावेळी करण्यात आले. शिवव्याख्याते अक्षय भोसले, गुलाबराव पाटील यांनी पहाडी आवाजात व्याख्यान करून डोळ्यात अश्रू, श्रोतेगणांचे अंग शहारले. शरीर हीच आपली संपत्ती आहे, ती जपण्याकरिता आरोग्य शिबिर व रक्तदान शिबिराचे आयोजन केले. शालेय विद्यार्थ्यांची बुद्धी तेज होण्याकरिता निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धेचे आयोजन केले होते. शिवजन्मोत्सवकरिता प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार तथा कल्याण डोंबिवली जिल्हाध्यक्ष जगन्नाथ आप्पा शिंदे, प्रदेश सचिव गणेश अष्टेकर, कल्याण ग्रामीण विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट ब्रह्मा माळी, तालुका संघटक एकनाथ मामा पाटील, जिल्हा उपाध्यक्ष रंगनाथ ठाकूर, नासिर खान, हरिश्चंद्र देसले, आकाश देसले, दिलखुश माळी, नितीन माळी, प्राध्यापक अंकलेश माळी, महिला अध्यक्ष नैना माळी, शिवसैनिक कडावताई, सुरेश कदम, व्याख्याते गुलाबराव पाटील, व्याख्याते अक्षय भोसले, प्रिटेश पाखरे, संजीव उपाध्याय, जितेंद्र घरकुंडरे, नवनाथ गायकर, अजिंक्य माळी, रुपाली काळे, शकुंतला दुबे, जय हनुमान युवा प्रतिष्ठान अध्यक्ष रमेश पाटील, सागर पाटील आदी मान्यवरांनी शिवजन्मोत्सव दिनी उपस्थिती दर्शवून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीची शोभा वाढवली. तर कार्यक्रमाचे उत्कृष्ट सूत्रसंचालन तसेच कार्यक्रमाची सांगता राजेंद्र पाटील भोपरकर यांनी केली. सिद्धेश्वर वार्ता न्यूजचा हा ग्राउंड झिरो रिपोर्ट.
दर्शक बांधवांनो, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूजमध्ये स्वागत आहे. आता आपण आहोत ॲडव्होकेट ब्रह्मा माळी यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोर. आज शिवछत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्साहात साजरी होत आहे. आपण बघू शकता, त्यांनी खूप छानसं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी आपण बघू शकता, मोठमोठे बॅनर, फ्लेक्स लावलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजाचा स्वरूप पुतळा असा त्यांनी उभारलेला आहे आणि आताच जस्ट माजी आमदार आणि तथा जिल्हाध्यक्ष जगन्नाथ आप्पा शिंदे यांचं आगमन झालेलं आहे आणि त्यांनी आताच छत्रपती शिवाजी महाराज दर्शन घेऊन व्यासपीठावरती विराजमान झालेत. आता त्यासंबंधीच ॲडव्होकेट ब्रह्मा माळी यांनी इथं आरोग्य शिबिराचं छानसं आयोजन केलेलं आहे आणि आरोग्य धन संपदा ह्या युक्तीनुसार त्यांनी ते प्रथम कर्तव्य त्यांनी निभावलेलं आहे. आणि आपण त्यांच्या माध्यमातून जे काही सन्माननीय ब्रह्मा माळी असतील, ॲडव्होकेट ब्रह्मा माळी असतील, अंकलेश माळी असतील किंवा प्रसाद माळी, हे सर्व काही एकत्र येऊन या शिवजयंतीचा उत्सव आज साजरा होत आहे. आपल्या समवेत सुधीर देवळेजी आहेत. देवळेजी, आता तुम्ही रक्तदान केलात, कसं ब्रह्मा माळीचं अभिनंदन कराल आणि शिवछत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे, त्या निमित्तानं काय सांगाल?
सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज की जय. ब्रह्मशेठ माळी यांच्यामुळे हे नियोजन केलेलं आहे. ते खूप अतिशय उत्कृष्ट आणि चांगल्या पद्धतीने केलेलं आहे नियोजन. आणि हे माझं 103 ब्लड डोनेट आहे आणि हे नियोजन खूप चांगल्या पद्धतीने केलं आहे.
तर दर्शक बांधवांनो, आपल्या समवेत ज्या मावळ्याने आज रक्तदान दिलेलं आहे आपल्या समवेत आहेत. सर, आपलं नाव काय आणि आज शिबिराचं आयोजन केलेलं आहे त्याबद्दल काय सांगाल?
नमस्कार, माझं नाव संतोष शंकर गरुड. आज छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त ब्रह्मा माळी यांनी ही छत्रपती शिवाजी महाराज जयंतीचा हे उत्सव साजरा केलेला आहे आणि त्याशिवाय व्याख्यान तर ठेवलेलंच आहे. त्याचप्रमाणे रक्तदान शिबिर, रक्तदान हे जीवनदान आहे, त्याचप्रमाणे रक्तदान शिबिर ठेवलं आहे आणि त्यात मी रक्तदान केलं आहे. हे मला करून खूप छान वाटतं.
आपल्या समवेत चिदानंद ब्लड बँकेचे सर्वेसर्वा सन्मान्य महोदय आहेत. महोदय, काय सांगाल, आज ॲडव्होकेट ब्रह्मा माळी यांनी जे नियोजन केलेलं आहे आरोग्य शिबिराचं आणि त्या आरोग्य शिबिरामध्ये आपण रक्तदान घेत आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
रक्तदान आज शिवजयंतीच्या मुहूर्तावरती रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे. याला चांगला प्रतिसाद आहे. आत्तापर्यंत 10 ते 15 रक्तदात्यांनी स्वइच्छेने येऊन इथे रक्तदान केलेलं आहे आणि अजूनही भरपूर रक्तदाते उभे आहेत ज्यांनी नोंदणी केलेली आहे. खूप चांगला प्रतिसाद आहे. परिसरातील अनेक शिवभक्त आज इथे येऊन रक्तदान करत आहेत आणि खूप चांगला प्रतिसाद आहे आजच्या रक्तदान शिबिराला.
बरं, हा प्रतिसाद भेटतो, पण कधी शिवभक्तांना जर ब्लडची गरज पडली तर चिदानंद ब्लड बँकेच्या माध्यमातून कसं पुढं पुढं पाठपुरावा करणार आहात?
आपण रक्तदात्यांना प्रमाणपत्र आणि त्याबरोबर एक डोनर कार्ड म्हणून असतं, ते कार्ड दिलं आपण. ते कार्ड जपून ठेवल्यानंतर त्या कार्डवरती जे रक्तदाते, जे डोनर्स रक्तदान करतात त्यांना आणि त्यांच्या मित्रपरिवाराला आपण ते रक्तदान जेव्हा त्यांना गरज असेल फक्त त्यावेळी आपल्या ब्लड बँकेमध्ये रक्त अवेलेबल असण्याची गरज आहे, ते असेल तर आपण त्यांना ते मोफत रक्तपुरवठा करणार आहोत.
आज राजा शिवछत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आज उत्साहात साजरी झालेली आहे आणि त्या शिवजयंतीचे आयोजक, संयोजक आणि नियोजक सन्माननीय ठाणे जिल्हा नियोजन समितीचे सदस्य ॲडव्होकेट ब्रह्मा माळी आपल्या समवेत आहेत. ब्रह्मा माळी सर, काय सांगाल, आज माजी आमदार तथा जिल्हाध्यक्ष आप्पासाहेब शिंदे या ठिकाणी त्यांचं आगमन झालं, त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेतलेलं आहे. पण आज आप्पा येणं म्हणजे काहीतरी वेगळं कौतुकाच थाप असणार आहे तुमच्यावरती. पुढचं काय नियोजन असणार आहे, काय सांगाल?
नक्कीच, आज आज 19 फेब्रुवारी शिवजयंतीचं आपल्या म्हणजे एक पूर्ण हिंदुस्थानामध्ये उत्साहाचा वातावरणाचा दिवस. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे हा संपूर्ण हप्ता 12 फेब्रुवारी ते 19 फेब्रुवारी हा शिवस्वराज्य सप्ताह म्हणून साजरा करण्याचे आम्हाला आदेश प्रांताध्यक्ष तसेच आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय आदिदादा पवार, प्रांताध्यक्ष आमचे तटकरे साहेब, आमचे जिल्हाध्यक्ष आदरणीय आप्पासाहेब यांनी आदेश दिल्यानंतर संपूर्ण हप्ताभर आम्ही ह्या सर्व जे स्वराज्य सप्ताहामध्ये जे कार्यक्रम आम्हाला घेता आले त्याच्यामध्ये चित्रकला स्पर्धा असतील, रांगोळी स्पर्धा असतील, वक्तृत्व स्पर्धा असतील, त्याच्यामध्ये लहान मुलांच्या कुलकौशल्य त्यांना मिळावं त्यामुळे त्यांचं वेशभूषा महाराजांच्या बाल शिवाजींचं असेल, जिजाऊंचं असेल, त्याच्यानंतर त्याच्यामध्येच काही शिवकालीन पोवाडे असतील, असे आम्ही सतत 7 दिवस कार्यक्रम घेत आलो आणि आज शिवजयंतीनिमित्त दरवर्षीप्रमाणे गजानन चौक या ठिकाणी मोठ्या उत्साहाने छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती जन्मोत्सव आज या ठिकाणी साजरा करत आहोत. यानिमित्त या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रातून मोठे व्याख्याते साताऱ्याचे आमचे सुपुत्र अक्षयजी भोसले, तसेच जळगावचे सुपुत्र शिवश्री आमचे गुलाबरावजी पाटील या ठिकाणी येऊन सुश्राव्य असं त्यांनी महाराजांचं पूर्ण चरित्रच सर्व या जनतेसमोर या ठिकाणी ठेवलेलं आहे. तसंच या ठिकाणी आज रक्तदान हे श्रेष्ठदान मानलं जातं. रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. तसेच विविध स्पर्धा या ठिकाणी आयोजन केलेले आहे. ते कार्यक्रम चांगल्या प्रकारे झाले. या कार्यक्रमाला मोठ्या उत्साहाने या ठिकाणी स्थानिक पदाधिकारी, स्थानिक कार्यकर्ते, आमच्या महायुतीचे पदाधिकारी सर्वांनी सभा आणि या ठिकाणी जे समाजसेवक आहेत त्यांनी या कार्यक्रमाला भेट दिली. तसेच माझा उत्साह या कार्यक्रमाचा वाढवला. माझ्या सर्व सहकाऱ्यांनी या कार्यक्रमात चांगली मेहनत घेऊन हा कार्यक्रम सक्सेसफुल होण्यासाठी मला मदत केली. तसंच या ठिकाणी आज आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय आप्पासाहेब या कार्यक्रमाला आले प्रमुख पाहुणे म्हणून आणि संपूर्ण कार्यक्रमाची शोभा त्यांनी वाढवली, तर त्यांनाही मी धन्यवाद देतो.
दर्शक बांधवांनो, आपल्या समवेत शिवव्याख्याते अक्षयजी भोसले आहेत. छोटी मूर्ती आहे पण किती महान आहे. सर, काय सांगाल, आज तुमचं इथं पदार्पण झालेलं आहे. ॲडव्होकेट ब्रह्मा माळीने तुम्हाला आमंत्रित केलं होतं, कसं नियोजन होतं आणि काय यावरती काय सांगाल?
सर्वप्रथम मी ब्रह्मादादा माळी आणि त्यांचे सर्व सहकारी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. खरं हल्ली आपल्या मराठी माणसाचं आयुष्य खरंच धावपळीचं झालं, पण ही सगळी धावपळ बाजूला सारून या कल्याण ग्रामीणमध्ये शिवप्रभूंचा जागर करण्याचं काम ब्रह्मादादा माळी आणि त्यांचे सर्व सहकारी करतात. त्यामुळे खूप खूप अभिनंदन ब्रह्मादादा. आपण जी शिवकार्य करताय हे असंच अखंड आणि उदंडपणे घडत राहो. आपल्या पाठीवरती कौतुकाची थाप नेहमीच आप्पांची पडलेली आहे आणि ते अशीच पडत राहो आणि त्या कौतुकाच्या थापेतून असे एक सक्षम असे कार्यक्रम घडतात आणि त्या कार्यक्रमातून एक विचार येतो आणि त्या विचारातून माणसं घडतात, ही नक्कीच आज या ठिकाणी बघितलं. त्यामुळे इथं आज काम करत असताना सगळे पदाधिकारी असतील, त्यांच्या हृदयात जी शिवप्रभूंविषयी जी भावना आहे आणि त्यांचे कार्य पोचवण्याची जी तळमळ आहे ती आज प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये, प्रत्येक शिवभक्तामध्ये मी पाहिली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा मनपूर्वक धन्यवाद देतो ब्रह्मादादा. खरंच जे आपण कार्य करता हे असंच अखंड आणि उदंडपणे आपल्या हातून घडत राहू हीच शिवचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द थांबतो.
तर दर्शक बांधवांनो, आपल्या समवेत माजी आमदार आप्पासाहेब शिंदे साहेब आहेत. आपा शिंदे साहेब, आपलं सिद्धेश्वर वार्तामध्ये स्वागत आहे. काय सांगाल, आज ॲडव्होकेट ठाणे जिल्हा नियोजन समितीचे सन्मानित सदस्य सभासद ॲडव्होकेट ब्रह्मा माळी यांनी छानसं आयोजन नियोजन केलेलं आहे, त्याबद्दल काय सांगाल?
कल्याण डोंबिवली राष्ट्रवादी पक्षातर्फे स्वराज्य सप्ताह साजरा होतो आहे आणि या सप्ताहामध्ये आमचे कल्याण ग्रामीणचे अध्यक्ष ॲडव्होकेट ब्रह्मा माळी एक तरुण तडफदार, अन्यायाला वाचा फोडणारा आणि अन्यायाविरुद्ध निर्भीडपणे लढणारा नेता आहे. हे बघून आपण त्यांना ठाणे जिल्ह्याच्या नियोजन मंडळावर आम्ही त्यांची महाराष्ट्र शासनाच्या वतीने नेमणूक केलेली आहे आणि आम्हाला फार मोठी आशा आहे की या कल्याण ग्रामीणमधल्या सर्व ग्रामीण गावामध्ये एक विकासाची ज्योत, विकासाचा मंत्र हे आपण देतील आणि या ग्रामीण जनतेला जे काही प्रॉब्लेम असतील, मग ते पाण्याचे असतील, रस्त्याचे असतील, इतर काही असतील, तर त्या सोडवतील आणि आम्हाला त्याचा सार्थ अभिमान आहे, ते काम पूर्ण करतील. या गेल्या आठवडाभर त्यांनी सातत्याने इथे वेगळे वेगळे कार्यक्रम केले. आज आपण शिवव्याख्यान गुलाबराव पाटलांचं इथे ऐकलं, अक्षय भोसलेंचं ऐकलं, त्याचप्रमाणे रक्तदान शिबिर सुरू आहे. यामध्ये चित्रकला स्पर्धा किंवा लहान मुलांचं शिवप्रतिमेचं त्यांचं हे करून त्यांना प्रोत्साहन, प्रेरणा देण्याचं काम आपण करतो आहे. आणि याच्यामध्ये आपली जी संकल्पना आहे, पक्षाची जी प्रदेशची संकल्पना आहे की शिवबाचं, जिजाऊच्या शिवबाचं राज्य रयतेचं आणि या देशामध्ये, या राज्यांमध्ये रयतेचं राज्य यावं, कल्याणकारी राजा निर्माण व्हावा, हीच अपेक्षा देऊन आपण करतो. आणि आताचे राजे म्हणजे मुख्यमंत्री आणि शासक, तर त्यांच्या हातून खरोखर या शिव महाराजांच्या जयंतीनिमित्त आपल्याला सगळ्यांना ही प्रेरणा घ्यायला पाहिजे की सबंध देशामध्ये रयतेचं राज्य यायला पाहिजे, गरिबांचं कल्याण व्हायला पाहिजे, शेतकरी कामगार यांना न्याय मिळाला पाहिजे आणि जो जो लांछील ते ते लावो ह्या ज्ञानेश्वरीच्या उक्तीप्रमाणे सगळ्यांना मिळेल अशी शुभेच्छा देतो. आणि
कॅमेरामॅन हनुमान पाटील सोबत मी बालासाहेब कांबळे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, डोंबिवली.